नमस्कार मित्रांनो, मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघाले, परंतु काल एक धक्कादायक बातमी समोर आलेली होती की उच्च न्यायालयाने मनोज जरांगे पाटील यांना खरं तर आझाद मैदानात उपोषण करता येणार नाही आणि त्यांनी नवी मुंबई, खारघर वगैरे या ठिकाणी उपोषणाचा पर्याय शोधावा असं सगळं त्यावेळेस आलेलं होतं आणि अर्थात त्याच्यानंतरही मराठा समाज मुंबईच्या दिशेने निघालाय. परंतु या सगळ्यांमध्ये एक प्रश्न उभा राहिला की यार, सरकारने कोर्टाच्या माध्यमातून कोर्टाला पुढे करून, न्यायदेवतेला पुढे करून मराठ्यांचं आंदोलन थांबवण्याचा प्रयत्न केला का? तर नेमकं कोणत्या फाउंडेशननी हे केलं, कोणत्या व्यक्तीने हे केलं, ती फाउंडेशन नेमकी कुठली, आपल्याला इतक्या धक्कादायक गोष्टी या व्हिडिओमध्ये कळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. म्हणजे मराठ्यांच्या आंदोलनाचा दक्षिण आफ्रिकेत धसका, म्हणजे दक्षिण आफ्रिकेत आग लागलेली आहे बहुतेक मराठ्यांच्या आंदोलनामुळे आणि दक्षिण आफ्रिकेला मुंबईतील गणपती बाप्पाची प्रचंड काळजी निर्माण झालेली आहे. हे नेमकं काय सत्य आहे ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. अगदी आपण त्याचं पुराव्यानिशी तुम्हाला सगळं देणार आहोत. चला तर सुरू करूया. काल एक जी पी I L बद्दल चर्चा होती ती पी I L बघा, public interest litigation P I L कोणी टाकलेली, पिटिशनर कोण होतं बघा, Amy foundation, A M Y foundation. कोणाला प्रतिनिधी दिलं बनवलेलं होतं त्यांनी, अनिल कुमार मिश्रा. कोणाच्या विरुद्ध टाकली होती, स्टेट ऑफ महाराष्ट्र, बरोबर ना. सो त्यांनी काय केलेलं होतं की महाराष्ट्र सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला परवानगी देऊ नये असं हायकोर्टामध्ये त्यांनी एक पी I L टाकली. आता अर्थात याच्यामध्ये दोन लोक महत्वाचे आहे, एक अनिल कुमार मिश्रा आणि दोन ते कोणाच्या माध्यमातून होते तर एमी फाउंडेशन. आता मित्रांनो माझं तुम्हाला उघड चॅलेंज आहे, एमी फाउंडेशन भारतात रजिस्टर आहे का? ही एन जी ओ भारतात रजिस्टर आहे का? जर ती भारत रजिस्टर जर असेल तर तुम्ही आम्हाला येऊन सांगा, बरोबर ना, आम्ही आम्ही चूक झाली असं आम्ही मान्य करू. पण आम्ही घेतलेल्या माहितीनुसार एमी फाउंडेशन ही एमी फाउंडेशन ही दक्षिण आफ्रिकेत रजिस्टर झालेली एन जी ओ आहे, बरोबर ना. तुम्हाला मी त्याच्या संदर्भातही सगळी माहिती सांगतो. दक्षिण आफ्रिकेमध्ये मला तर आश्चर्य वाटलं की बाबा दक्षिण आफ्रिकेतल्या लोकांना कधीपासून मुंबईची आणि मुंबईच्या गणपतीची काळजी निर्माण झाली आहे, बरोबर ना. तर तुम्हाला त्याचे पण मी डिटेल सांगतोय. ओके, चला लक्षात घ्या, नोंदणी केलेली संस्था, बरोबर ना, सेक्शन ट्वेंटी वन कंपनी आहे, साऊथ आफ्रिकेमध्ये रजिस्टर आहे. त्याचा कायदा नोंदणी क्रमांक दोन हजार सात ऑब्लिक शून्य तीन शून्य दोनशे एकोणनव्वद ऑब्लिक शून्य आठ, एन पी ओ क्रमांक आहे शून्य सहा एक तीनशे एकवीस एन पी ओ. केंद्रीय मुख्यालय आहे Sybrand Park, Cape Town, South Africa. नेतृत्व कोण करतं याचं सध्या? केविन चॅपलिन. आणि त्यांचं कार्यक्षेत्र काय आहे? Social empowerment and development programs for youth. So Amy Foundation N G O ही दक्षिण आफ्रिका स्थित नोंदणीकृत संस्था आहे. भारतात कोणत्याही सरकारद्वारे किंवा संबंधित कायद्याअंतर्गत नोंदणीकृत संस्था म्हणून ओळखले जात नाही. तिचे संचालन, प्रयोजन आणि उद्दिष्ट दक्षिण आफ्रिकेतील आर्थिकदृष्ट्या दुर्बल समुदायातील किशोरवयीन व युवांना सशक्त करण्यावरती केंद्रित आहे. बरोबर ना? म्हणजे मराठ्यांच्या विरोधात मराठ्यांच्या विरोधात जी संस्था आपल्याकडे पी आय एल दाखल करते ही संस्थाच भारतात रजिस्टर नाही. अर्थात याचे जे प्रतिनिधी आहे अनिल कुमार मिश्रा, असा माणूस शोधून आणलेला आहे, असा माणूस शोधून आणलेला आहे की ज्याची कुठेही सार्वजनिक, औद्योगिक वगैरे माहिती राहणार नाही. म्हणजे एकूणच काय होत होतं, इतके दिवस ते आपले गुणरत्न सदावर्ते पिक्चरमध्ये यायचे, मग आता ते सदावर्त्यांचे सगळे जे काही आहे कारनामे ते सगळ्या महाराष्ट्राला, भारताला माहिती होते. बरं, त्यांचा आणि भाजपचा संबंधही हा सगळ्यांना माहिती होता. त्याच्यानंतर लक्ष्मण हाके हे पण आता पुराव्यानिशी उघड झालं की हे कोणाचं पिल्लू आहे. छगन भुजबळ तर सत्तेतच बसलेले. मग आता काहीतरी नवीन पाहिजे होतं मराठ्यांचं हे आंदोलन रोखण्यासाठी. त्याच्यामुळे आता दक्षिण आफ्रिकेतल्या लोकांना मराठ्यांच्या आंदोलनाची प्रचंड काळजी निर्माण झालेली आहे. महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था राहावी हे दक्षिण आफ्रिकेतल्या एमी फाउंडेशनला आता वा वाटतंय. म्हणजे अवघे विश्वची माझे घर आणि त्याचं केंद्र दक्षिण आफ्रिका जर झालं असेल तर काय म्हणावं आता या सगळ्या प्रकाराला. तर या व्हिडिओबद्दल कमेंट बॉक्समध्ये जरूर व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you, thank you very much.